गोव्यात गुन्हेगारांना सहज आश्रय मिळतो याची प्रचिती येणारी अनेक उदाहरणे यापूर्वी घडली आहेत. देशातील कोणत्याही भागात गंभीर गुन्हा करा आणि गोव्यात लपून राहा असा काहीसा लौकिक गोव्याला प्राप्त झालाय. राज्यातील पोलीस दलाचा सुशेगादपणा याला कारणीभूत असावा अशी टीका नेहमीच होते आणि यामुळेच की काय पत्रकार आणि सर्वसामान्य नागरिक नेहमीच सतर्क असल्याचं दिसून येत आहे. असाच काहीसा प्रकार आज इन गोवाच्या प्रतिनिधीनं उजेडात आणला. कळंगूट परिसरात पोलीस नामफलक लावलेला परराज्यातील वाहनाला हटकले असता त्यामध्ये असलेल्या व्यक्तीनं इन गोवाच्या प्रतिनिधीकडे हुज्जत घालण्यास सुरुवात केली. राज्यात यापूर्वी पोलीस असल्याचे भासून वृद्ध महिलांना लुटण्याचे प्रकार घडले आहेत. पोलीस नामफलक लावून परराज्यातील ही वाहने गोव्यात प्रवेश करतात कसे असा प्रश्न आता निर्माण झालाय. प्रवेश केलेली अशी वाहने रस्त्यावर असलेल्या वाहतूक पोलिसांच्या नजरेस पडत नाहीत का असाही प्रश्न या निमित्तानं निर्माण झालाय. किंबहुना परराज्यातील व्यक्तींना हाताशी धरून गोवा पोलीस हेतुपुरस्सर असे प्रकार करतात का असा आरोपही प्रसार माध्यमातून विचारला जातोय.
आहे ना.
दादागिरी, पत्रकारांची दादागिरी, पत्रकारांची दादागिरी चालू.
दादागिरी नाहीये इकडे.
थांब, थांब, थांब,
एक तर तुम्ही पोलिसांचा टॅग लावून वेकेशन साठी आलाय, ओके.
हा, काय केलं मी सांगा दादा तुम्हाला पत्रकार दादा.
हा, मी आता विचारतो.
तुमचं नाव सांगा आता.
माझं नाव मी सांगतो, माझं नाव कुणाल गोसावी. मला ही पोलिसांची गाडी आहे.
नाही, नाही, मला नाव सांगा ना तुमचं. नाही, नाही, तुमचं नाव सांगा मला.
मी सांगतो, ही गाडी
तुम्ही नाव का सांगा? तुम्ही पत्रकार आहात ना?
पत्रकार आहे.
हा, मला दाखवू.
मला सांगा.
नाही नाही, तुमचं नाव सांगा मला दादा.
नाव कसं?
तुम्ही दादागिरी करताय, तुम्ही आम्हाला दमदाटी करताय. पत्रकारांचं काम आहे का हे? पत्रकारांचं काम आहे का हे दमदाटी करणं?
माझ्याकडे सगळं आहे. तुमची गाडी पोलिसांची गाडी आहे.
नाही नाही, मला बघू तुमचा आयडी दाखवा.
तुझी आहे, तुमची आहे. पोलीस कोण आहे?
तुमची आयडी दाखवा.
याची घ्या, दाखवायचा. पोलीस कोण आहे?
तुमची आयडी दाखवा मला.
पोलीस कोण आहे इथं?
तुमची आयडी दाखवा.
पोलीस कोण आहे?
तुम्ही स्वतःला पत्रकार म्हणवता, एक जबाबदार नागरिक आहात तुम्ही.
मी बरं, झालं.
गोव्याचे जबाबदार नागरिक आहात ना?
झालं, थांबा. एक मिनिट घ्या, माझा मी आयडी दाखवतो.
हा, ठीक आहे, दाखवा.
पोलीस म्हणून दाखवा. ठीक आहे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ही आयडी आहे गोवा पोलीस. हा, हे माझी पत्रकार पोलीस पत्रकार आहे. तुमची पोलिसांची आयडी दाखवा.
नाही आमच्याकडे पोलिसांची आयडी. मी मगाशी सांगितलं तुम्हाला.
घे घे घे.
मग तुम्ही टॅग लावून कशी काय फिरता?
तुम्ही कसे टॅग लावून फिरता?
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
नाही नाही, ठीक नाही, नाही.
अरे फॅमिली आहे, लहान बाळ आहे.
अरे पण तसंच
आजारी
पोलीस कोण आहे? तुम्ही पोलीस आहे?
पण तुम्ही टॅग काढायला पाहिजे होता ना.
तुम्ही या, बाळाची अवस्था बघा आणि जाऊ तिकडून.
नाही, पण तुम्ही टॅग काढायला पाहिजे होता ना.
बाळाची अवस्था जाऊ नाही,
तुम्ही वेकेशन साठी आलात ना.
गाडी पोलिसांची का मारून फिरता गोव्यात? तुम्ही पोलीस आहे?
काढायचं राहिलेलं आहे.
नाही, काढायचं राहिलं नाही. तुम्ही पोलीस आहे का?
काढायचं राहिलेलं आहे.
तुम्ही पोलीस आहे का?
मी नाहीच म्हणलं ना.
मग ते पोलीस आहे का?
नाही येत.
आतमध्ये कोण पोलीस आहे का?
नाही येत.
नाही आहे ना? इथं पोलीस कोण नाही ना?
म्हापसा येथे मामलेदार कार्यालयाच्या आवारात असलेली 4 दुकाने चोरट्यांनी लक्ष्य केली. सरकारी आवारातच घडलेल्या चोरीच्या घटनेनं नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले.
ते अशें ते करीत हितून जाल्यार हे ओपन जावपाक शकता.
आं, ते इजिली ओपन जाता मागीर.
इजिली ओपन जावपाक शकता.
म्हणजे गव्हर्मेंट प्रिमायसीस जाल्ल्या कारणान तुमकां लॉक करपाची गरज ना.
गरज धरूंक ना आमी.
ओके.
हांवें
सो तुमी ते चिंतूंक नासले की बाबा चोरी जातलीच म्हणून?
हांगा तर पेट्रोलिंग बिट्रोलिंग आसता न्हू, हें जाता.
सो चोरी जातली हो अंदाज नासलो तुमकां?
चोरी जातली हो केन्नाच अंदाज ना.
चादरीन झेरॉक्स मशीन बंद धापता तुमी?
धापता आमी, धापून वयता. सो त्या मशिनात हो कपडो एका दुसऱ्या स्टुलार आसलो आनी तेच्या बरोबर हो नाक दाखयता, हो एक नॅपकीन आसलो. आतां हेका आमचें कितें जाता उपकारना म्हणून हांवें तो कवर पेपरान कवर करून दवरला.
हो कोण आतां तो चोरांचो?
हो चोरांचो, डेफिनेटली हो चोरांचो तेंचो. आतां कोण आमी कंप्लेन घेवन गेले काय ना, तुमकां अशें तेंचें कितें तरी मेळ्ळा हें जाल्यार म्हटल्यार जाल्यार आमकां हो दिवपाक मेळटा.
म्हणजे एक एविडन्स तुमचे कडेन आसा सद्या चोराचो?
हय, तेचो आतां तुमकां तांकां कितें मागीर पेट्सा कडसून तेजो वास काडपाक जावं कितें करपाक जावं जाल्यार ते कितें करतले आमी? मागीर हांवें हात लावच्या पयलीं हेका दिला. आतां तुमकां दाखयता आसतना मातसो हेचेर हात बोट म्हाजें तेकला मातशें.
सटर्डे बंद आमचें.
केन्ना चोरी जाली ही?
काय खबर ना आमकां. आतां राती आसतली, कित्याक तेंणी आमकां सकाळीच फोन केला आनी सांगलें आमची शॉपां फोडल्या म्हणून.
कितली फोडल्या?
4 फोडल्या आतां.
चारूय शॉपां वांगडाच फोडल्या?
वांगडाच फोडल्या आसता न्हू, कटरान सगळी कातरून फोडल्या न्हू.
तुमी जेन्ना शॉपार पावली तेन्ना कितें दृश्य दिसलें?
हांगर पयलें, हांगर कितें पळयलें सकाळी फुडें?
पळय जाल्यार आमचें शॉप उगडें आसा आनी लॉक बी काडून तेंच्यांनी उडयला आनी आमचे पयशांचे डबो बी तेंच्यांनी उगडून थंय दवरला. तशें कंप्युटर बी तशें चोरूंक ना आमचे, पूण पयशे व्हेले तेंच्यांनी.
ओके, हे काल राती हे जाले अंदाज तो?
हय हय हय.
ओके, म्हणजे तुमी सकाळी येयले तेन्ना पळयलें कितें लॉक फोडला डायरेक्ट?
हय, लॉक कटरान कातरला, लॉक काडून सायडीक दवरला.
चारूय दुकानांचे लॉकां कटरान काडल्या?
हय हय हय.
तुमकां कितें कोणाचो डावट बीन असो?
डावट म्हणून आतां कशें कळटलें, चोर भोंवता न्हू हांगा.
ओके.
आतां तेंच्यांनी पळोवपाचें.
कितें पुलीस कंप्लेन केला?
पुलीस कंप्लेन केली तुमी?
ना, अजून करूंक ना.
अजून करूंक ना?
हय.
ओके.
म्हणजे तांकां ते पयशेच जाय अशें म्हाका हें दिसलें. तांकां ते वस्तूंचे पडलेले ना, पयशेच जाय.
पयशेच जाय आसले. कितें सस्पेक्टेड कितें तुमकां डावट आहा कोणाचेर? कित्याक हें घडलां तें सद्या म्हापसा मार्केटा कडेन आहा न्हू.
पूण रातचें हांगर कितें तरी पेट्रोलिंग जावंक जाय न्हू, तें जायना.
हरशीं दिसाचे आमकां कितें करता, आमकांच एंट्री मेळना, चोर पावतात हांगासर.
भितर एंट्री मेळना.
म्हणजे ते कशें कितें ते तेंच्यांनी सारकें पेट्रोलिंग करपाक जाय. आमी गाडी घेवन आमी स्वताच्या शॉपाचेर येता जाल्यार आमकां ते आडायतात.
भितर एंट्री तुमकां दिना ओनरांक?
आमकां ओनरांक एंट्री नासता, पूण आतां हे रातचे कशें पावले ते आतां तेजे सारकी तशें पेट्रोलिंग करूंक जाय. म्हणजे ते पब्लिकाक फक्त त्रास जावपा पुरती आसूंक जायना. कसली जी रुल्स नाल्यार कितें रेगुलेशन्स करता ते पब्लिकाक त्रास जावपा सारके आसूंक जायना, की ती खरोखर तेच्या पासून कितें तरी उत्पन्न जाता. म्हणजे कितें आतां रिजल्ट पळय कितें येयलो, गाडी आडायतात आमचे, पूण रिजल्ट कितें येयलो, चोरी जाली आमच्या तेंची. म्हणजे कितें पेट्रोलिंग करता ते सारकें सिस्टमॅटीक आसूंक जाय, जे लोकांक दाखोवच्या खातीर अशें आसूंक जायना, जे म्हणजे पब्लिकाक तेजो यूज जावपाक जाय, फक्त त्रास जावपाक न्हू.
फोंडा येथे मुख्य ट्रान्सफॉर्मरवर काम करत असताना लाईन हेल्पर सिद्धेश नाईक खाली पडला. नाईक यात जखमी झाला असून त्याला त्वरित GMC मध्ये दाखल करण्यात आले. ही दुर्घटना नेमकी कशी घडली याचा तपास केला जाईल अशी माहिती वीज अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान या घटनेमुळे वीज खाते कामगारांच्या सुरक्षेबाबत अद्याप गंभीर नसल्याचं समोर आले आहे.
आज आमचो हांगसर फोंडा 2 जो फिडर आसा ताचेर आमी आतां ओवरहेड लायनी वयल्यान आमी अंडरग्रावंड केबलाचेर एक एक ट्रान्सफॉर्मर चालू करताले. सो त्या संदर्भान आमी आतां शटडावन घेवन हांगसर आयिल्ले, सगळे जी काळजी घेवपाक जाय आशिल्ली ती आमी घेतलेली. तरी आसतना एक लिकेज आयले ताका. सो ती आतां एग्जॅक्ट कितें कॉज तें आमी पळयता आनी मागीर तुमकां कळीत करता.
फाटी बिचोले अशें एक गजाल जाली, रिवर्स इन्वर्टराचो करंट येवन तो लायनमॅन पडलेलो वयर सकयल. सेम हांगासर सेम जावपाक शकता काय म्हणटा, इन्वर्टर बीन बॅक करंट मारला आसतलो.
एग्जॅक्ट रिजन हांव एट दीस स्टेज हांव तुमकां सद्या सांगूंक शकना, कारण तो एग्जॅक्ट कितें आसा तो हांव चॅक करता आनी तुमकां सांगता. कित्याक बेश्टोच कितेंय सांगून तें मागीर अर्थाचे अनर्थ जावपाक जायना न्ही. सो एग्जॅक्ट
ना, पण लायन हेल्पर वयर कसो चडलो काय म्हणटा लायनमॅन आसतना?
ना, लायनमॅनूय वयर चडिल्ले, दोन टोटल तीन स्टाफ वयर आशिल्ले.
हेल्पराक अलाव करता?
ट्रेनींग बी दिवपाक कितें कमी पडल्या?
ना ना ना, ना ना.
हेल्परांक
सेम केसीस रिपीट जाता.
ना, प्रिकॉशन्स म्हणल्यार प्रिकॉशन्स घेता पळय. आतां अर्थिंग रोड हे ते सगळे लावन ते चडटा कळ्ळें न्ही. तरी आसतना सपोज तो लिकेज मारली उपरांत मात तरी लागता ताका, लागना.
ग्लावज बी घातले सर तेणी?
हँड ग्लोव्ज ताणें एक्चुली तो जेन्ना काम करतालो पळय न्ही, हांव दुसरे कडेन दुसरे सायडीक आशिल्लो. सो एग्जॅक्ट कितें आसा तें हांव तुमकां जाय जाल्यार तांचे आसा, बरो आसा तसो, देवा कृपेन तो बरो आसा, तशें कांय हें ना.
पण तो आतां कसो आसा सिद्धेश नायक? स्टेबल आसा.
मायनर इंजुरीज आसा ताका, ते रिकवर जातले.
खंय आसा?
आनी डिपार्टमेंट सायडीच्यान ताका आमी फूल कॉपरेट करतले.
खंय आसा? खंय आसा?
सद्या तो ताका हितून व्हेल्लो, आयडीन व्हेल्लो, आयडींतल्यान ताका आतां GMCन शिफ्ट केल्लो आसा.